रामराम शेतकरी बांधवांनो, आपली सगळ्यांची एकच व्यथा आहे बघा. दिवसभर शेतात राबराब राबायचं, घाम गाळायचा. खरं तर आपण कष्टात काहीच कमी ठेवत नाही, पण कधी अस्मानी संकट येतं तर कधी पैशांची चणचण, आणि आपल्या मेहनतीचं फळ पदरात पडत नाही. हो ना, पेरणी, फवारणी, काढणी सगळं सोपं करणारी ती नवी कोरी अवजारं डोळ्यासमोर तर येतात, पण त्यांची किंमत ऐकूनच मनात धस्स होतं. इतका मोठा खर्च उचलण्याची जोखीम घ्यायची तरी कशी, हाच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात असतो. पण जरा विचार करा, जर ही खर्चाची मोठी जोखीम कमी करायला सरकारनंच आपल्याला मदतीचा हात दिला तर मग कसं होईल? आपलं काम सोपं होईल, वेळ वाचेल आणि उत्पन्नही नक्कीच वाढेल. आणि हे फक्त स्वप्न नाहीये, हे आता खरंच शक्य आहे. चला तर मग ही योजना नक्की काय आहे ते समजून घेऊया. योजनेचं नाव आहे कृषी यांत्रिकीकरण योजना. घाबरू नका, मी तुम्हाला एकदम आपल्या साध्या सोप्या भाषेत सांगतो की याचा फायदा कसा घ्यायचा. तर बघा, या योजनेचा उद्देश एकदम सरळ आहे. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची अवजारं घेण्यासाठी सरकार आर्थिक मदत करतं. आपण त्याला अनुदान म्हणतो. यामुळे होतं काय की नवीन तंत्रज्ञान थेट आपल्या बांधापर्यंत पोहोचतं आणि विशेषतः आपल्यासारख्या लहान शेतकऱ्यांना ह्याचा खूप मोठा आधार मिळतो. आता बघा यात काय काय मिळतंय. पॉवर टिलर आहे, ट्रॅक्टरला जोडायची वेगवेगळी अवजारं आहेत, म्हणजे पेरणी यंत्र, रोटाव्हेटर, मळणी यंत्र, फवारणीसाठी पंप, काढणीनंतरच्या कामासाठी लागणाऱ्या मशीन. अरे बापरे, म्हणजे जवळपास सगळ्याच गरजेच्या अवजारांवर अनुदान उपलब्ध आहे. आता मनात प्रश्न आला असेल की हे अनुदान नक्की कोणाला मिळतं आणि त्यासाठी काय करावं लागतं. तर काळजी करू नका, प्रक्रिया वाटते तितकी अजिबात अवघड नाहीये. आपण सगळं नीट समजून घेऊया. यात आपल्यासारखे सगळे शेतकरी बांधव अर्ज करू शकतात. पण सरकार ज्यांची जमीन कमी आहे, म्हणजे अल्प आणि अत्यल्प भूधारक, त्यांना प्राधान्य देतं. अनुसूचित जाती जमातीच्या बांधवांनाही यात प्राधान्य आहे. आणि एक खास गोष्ट म्हणजे जे वनपट्टाधारक शेतकरी आहेत ना, त्यांच्यासाठी तर तब्बल नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणं. अर्ज केला की तुमच्या कागदपत्रांची तपासणी होते. सगळं व्यवस्थित असेल की आपल्याला एक पूर्वसंमती मिळते. ही संमती मिळाली की तीस दिवसांच्या आत अवजार खरेदी करायचं. त्यानंतर अधिकारी जागेवर येऊन पाहणी करतात आणि मग अनुदानाची रक्कम थेट आपल्या बँक खात्यात जमा होते. झालं, इतकं सोपं आहे हे. आता इथे बघा प्रत्यक्ष किती फायदा होतो ते. उदाहरणार्थ पॉवर वीडरवर साठ हजारांपर्यंत, रोटावेटरवर पन्नास हजारांपर्यंत, तर मळणी यंत्रावर थेट एक लाखापर्यंत अनुदान मिळू शकतं. म्हणजे आपला अर्धा भार तर सरकारच उचलते. अहो, मी स्वतः या योजनेचा लाभ घेतलाय म्हणून इतक्या विश्वासाने सांगतोय. प्रक्रिया वाटते तेवढी अवघड नाहीये. फक्त एकदा मनात आणून सुरुवात करायची गरज आहे. बाकी मार्ग आपोआप सापडतो. आता थांबा, एकट्यानी अर्ज करण्यापलीकडे एक अजून जबरदस्त पर्याय आहे, तो म्हणजे अवजारे बँक. चला बघूया गटाने एकत्र येऊन याचा किती मोठा फायदा मिळवता येतो. अवजारे बँक म्हणजे काय?
तर सोपा आहे. दहा पंधरा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गट किंवा कंपनी बनवून तयार केलेला अवजारांचा संच. ही बँक उभी करायला सरकार मोठं अनुदान देतं आणि ह्या बँकेतली अवजारं मग आपण गावातील इतर शेतकऱ्यांना कमी दरात भाड्याने देऊन चार पैसे मिळवू शकतो. एक गोष्ट मात्र पक्की लक्षात ठेवा. ट्रॅक्टर, कंबाईन हार्वेस्टर, ड्रोन यांसारखी मोठी आणि महागडी यंत्र हवी असतील तर त्यावर एका शेतकऱ्याला अनुदान मिळत नाही. ती फक्त आणि फक्त अवजारे बँक या गटाच्या योजनेतूनच मिळतात. यावरून एकजुटीची ताकद काय असते ते बघा. एकट्याने अर्ज केल्यास लहान अवजारं मिळतात, पण गटानं अर्ज केला की ट्रॅक्टर, हार्वेस्टरसारखी मोठी यंत्र मिळतात. गटाला चाळीस टक्के अनुदान मिळतं, जे चार लाखांपासून थेट एक कोटी रुपयांपर्यंत असू शकतं. यातून स्वतःची शेती तर सुधारतेच, पण इतरांना भाड्याने देऊन उत्पन्नाचा एक नवा मार्गही तयार होतो. चला, आता शेवटच्या आणि काही महत्त्वाच्या नियमांवर नजर टाकूया. हे लक्षात ठेवलं ना की पुढे कोणतीच अडचण येणार नाही. अवजारे बँकेतून अनुदानावर मिळालेला ट्रॅक्टर किंवा दहा लाखांच्या वरची अवजारं सहा वर्ष विकता किंवा दुसऱ्याच्या नावावर करता येत नाहीत. हा नियम लक्षात ठेवा. आणि जी लहान अवजारं आपण वैयक्तिक अनुदानावर घेतो ती कमीत कमी तीन वर्ष विकता येणार नाहीत, कारण सरकारनं ती आपल्याला मदतीसाठी दिलेली आहेत, विकण्यासाठी नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची अट आहे, ती विसरू नका. अवजार खरेदी करताना रोख व्यवहार अजिबात चालणार नाही. सगळं पेमेंट चेक, डीडी किंवा ऑनलाईनच करायचं आहे, म्हणजे सगळा व्यवहार स्वच्छ राहतो. आणि समजा तुम्हाला रोटावेटर किंवा पेरणी यंत्र घ्यायचं असेल तर आधी तुमच्या नावावर ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे. साधी गोष्ट आहे, कारण ट्रॅक्टर्स नसेल तर त्याला जोडणारी अवजारं घेऊन उपयोग काय? जाता जाता एक अनुभवाचा सल्ला देतो. कोणतंही नवीन काम करताना एकदम मोठी उडी घेऊ नका. सुरुवात नेहमी कमी खर्चातून, कमी क्षेत्रातून करा. अनुभव घ्या, आत्मविश्वास वाढला की मग पुढे नक्की वाढवा. यात धोका कमी आणि फायदा जास्त असतो. तर मग आता विचार कसला करताय? सरकारच्या मदतीने, नवीन तंत्रज्ञानाच्या साथीने आपली शेती आणि आपलं आयुष्य सोपं आणि अधिक फायदेशीर करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकायला तयार आहात ना?